बाहेर जायचं आहे आज. रियांशने बघा काय पसारा करून ठेवलेला आहे. मम्माचं काम वाढवायचं काम तो करत असतो.
रियांश काय केलं तू? ए रियांश, भांडे भांडे करून दिले.
नवीन भांडे भेटले आहेत आज मला खेळण्यासाठी. मी आता मस्तपैकी खेळणार आणि स्वयंपाक करणार. मम्माला स्वयंपाकमध्ये मी मदत करणार. हे बघा, या कडेमध्ये काय बनवू?
हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. कशा आहात तुम्ही? मी एकदम मजेत आहे. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही जात आहोत आज हैदराबादमधल्या सर्वात मोठी गणपतीची मूर्ती बघायला खैरताबादला. तेलंगणामध्ये सर्वात मोठी मूर्ती आहे ही. तर आम्ही आता बघायला जात आहोत. तर माझी तयारी झालेली आहे आणि आता मी रियांशला रेडी करते आणि मग निघू आम्ही थोड्या वेळाने. रियांशची तयारी झाल्यानंतर आम्ही जात आहोत आता गणेशची मोठी मूर्ती बघायला.
Bye bye.
आता रियांशची तयारी बाकी आहे. हे बघा, किती मजा येते त्याला रियांशला. हे बघा, हे बघा, आंबडीची तयारी बाकी आहे. रियांशची तयारी झाली का मग आम्ही तेलंगणामध्ये हैदराबादमध्ये खैरताबाद आहे.
तेलंगणामध्ये हैदराबादमध्ये खैरताबाद आहे असं म्हणायचं. खैरताबादमध्ये तेलंगणा आहे, तेलंगणामध्ये हैदराबाद आहे.
उलट चालू आहे तुम्ही. ती मूर्ती बघायला आम्ही आज जात आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आम्ही बाईकवर निघालेलो आहोत. हे बघा, रियांश आणि मी मागे बसलेली आहे. आणि जाताना सुद्धा आम्हाला रस्त्यामध्ये जाता जाता लहान मोठे गणपतींचे दर्शन होत होते. हे बघा, किती छान डेकोरेशन केलं आहे. खूप छान छान असे गणपती बाप्पांचे मूर्ती होते आणि पूर्ण रस्त्यावर सुद्धा लायटिंग वगैरे अशी लावलेली आहेत. खूपच मोठ्या मोठ्या रांगा आहेत भाविकांच्या इथं दर्शनासाठी. हे बघा, खूप किती गर्दी आहे मूर्तीला बघण्यासाठी आणि दर्शन करण्यासाठी. तर आम्ही पण आता रांगेतून मूर्तीपर्यंत आलेलो आहोत. तिथं VIP कोणीतरी आलेले होते म्हणून थांबवून ठेवलेलं होतं आम्हाला दर्शनासाठी. या वर्षीची बडा गणेश मूर्ती ही 69 फूट उंचीची आहे. दरवर्षी प्रमाणे यावर्षी मूर्ती कमी कमी होत आहे, 1 फुटाने कमी कमी होते. याच्या मागे खूप मोठी हिस्ट्री आहे म्हणे. 70 ते 72 फुटापर्यंत या मूर्तीची हाईट गेलेली होती आणि आता दरवर्षी एक एक फुटाने ही मूर्ती कमी कमी करत आहेत ते, कारण की पोल्युशन जास्त झालेलं आहे हुसेन महासागरमध्ये, म्हणून त्यामुळे आता ही मूर्ती कमी कमी 1 फुटाने कमी कमी करत आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती मोठी मूर्ती आहे. आम्ही खालच्या साईडने आणि हे बघा किती उंच आहे आणि उभी असल्यामुळे खूपच जास्त उंच आहे. आणि या मूर्तीची थीम यावर्षी त्यांनी विश्वशांती महाशक्ती गणपती असं म्हणून ठेवलेलं आहे. हे बघा, खालून वरतीपर्यंत फोटो घेतले. देवींच्या सुद्धा मूर्त्या होत्या, थोड्या लहान होत्या पण मोठ्याच होत्या त्या पण. आणि हे बघा लांबून कसा व्ह्यू आहे मूर्तीचा, किती मोठी मूर्ती आहे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. 72 फुटापर्यंत ही मूर्ती गेलेली होती. दर्शन झाल्यानंतर तिथं यात्रेसारखं होतं, तर आम्ही तिथं सुद्धा गेलो होतो फिरायला. हे बघा, तुम्ही बघू शकता आपल्याकडे जशी यात्रा भरते तसं तिथं पण भरलेलं होतं. खेळणी, भांडी, नंतर डेकोरेशनच्या वस्तू असं सर्व तिथं विकत होते. नंतर लहान मुलांचे खेळणे होते, नंतर घरासाठी डेकोरेशनसाठी वस्तू असं तिथं मिळत होतं. नंतर ज्वेलरी वगैरे असं सर्व त्या यात्रेमध्ये, यात्राच म्हणू शकतो आपण त्याला, तर तिथं सर्व होतं, असं लावलेले होते, स्टॉल लागलेले होते छोटे छोटे. दर्शन झाल्यानंतर सुद्धा आपण तिथं फिरून शॉपिंग वगैरे करू शकतो. खाण्याचे स्टॉल, नंतर शोभेच्या घराच्या वस्तूंचे स्टॉल, नंतर चप्पल, पर्स वगैरे असे सर्व लहान मुलांचे खेळणे असे स्टॉल लागलेले आहेत. पण तिथं पाळणं वगैरे काही नव्हते. आपल्या इथं यात्रेमध्ये कसे पाळणे असतात, पण तिथं पाळणे नव्हते, फक्त स्टॉलच होते शॉपिंगसाठी. तिथं दर्शन झाल्यानंतर भाविकांना शॉपिंग वगैरे करायची असेल तर तिथं लावलेले होते. असं खूप सुंदर असे लॅम्प लाईट होते डिझाईनवाले, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि लहान लहान होते ते लॅम्प लाईट, पण खूपच सुंदर होते. हे बघा देवांचे फोटो फ्रेम वगैरे खूप सुंदर सुंदर होते. नंतर डेकोरेशनचे हे बघा माळ वगैरे असं खूप सारं तिथं यात्रेमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर दर्शन झाल्यानंतर आपण इथं शॉपिंग करू शकतो आणि फिरू शकतो. हैदराबादमध्ये कोणी राहत असेल आणि पहिल्यांदाच जर बडा गणेश दर्शनासाठी कोणी जात असेल तर सर्वात आधी तुम्ही रस्ते वगैरे चेक करून घ्यायचे, कारण की छोटे छोटे गणपतीसुद्धा बसलेले असतात आणि लहान गल्ली असल्यामुळे तिथं जाण्यासाठी रस्ते जर बंद असले तर खूप फजिती होऊन जाते. आणि माझं सर्वांना एक सजेशन आहे, तीन रांगा आणि तीन एक्झिट पॉईंट असल्या कारणामुळे आपण पार्किंग कुठं करतो आणि कोणत्या साईडने निघतो, त्यामुळे खूप जास्त फजिती होते, सापडतसुद्धा नाही काही. आणि खूप जास्त गर्दी असल्यामुळे कुठं काय लावलेलं आहे ते सुद्धा आपल्याला कळत नाही. त्यामुळे नीट व्यवस्थित बघून चेक करूनच जा.
घरी आलो आता आम्ही, खूपच लेट झालेलो आहे आम्ही तिकडनं येता येता, कारण की खूपच जास्त ट्रॅफिक लागली होती आम्हाला आणि मध्येच रस्ता चुकून गेलेलो होतं, तर त्यामुळे तर अजून जास्तच उशीर झाला आम्हाला यायला. आणि रियांश पण झोपून गेलेला आहे आता. रात्र होऊन गेली आम्हाला येता येता, संध्याकाळचं गेलेलो आम्ही. तर ज्यांना रस्ता माहिती असेल किंवा माहिती असेल तरच जा, कारण की खूपच किचकट गल्ली आहे, बोर्ड आहेत सर्व तिथं आणि जिकडे तिकडं गणपती बसलेले आहेत, तर त्यामुळे रस्ते पण बंद असतात. तर यायला आणि जायला खूपच त्रास होतो. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.